माझ्यासोबत आहेत वडगाव शेरी मतदारसंघाचे अध्यक्ष व पुणेचे समन्वयक आणि त्याचबरोबर माजी नगरसेवक सतीशजी म्हस्के. म्हस्केजी, प्रचाराचं नारळ जे आहे 30 तारखेला फुटलेलं आहे आणि आज मला वाटतं 10 तारीख 11 तारीख आहे आणि या 10-11 दिवसामध्ये प्रचार आणि प्रसार सोशल मीडियाच्या माध्यमातून असू द्या, पदयात्रेच्या माध्यमातून असू द्या, हे जोरात चाललं आहे आणि ह्याचा प्रतिसाद कसा मिळतो नागरिकातून?
सर्वप्रथम आपल्या चॅनेलला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भारतीय जनता पार्टी, शिंदे शिवसेना गट, RPI Athawale गट, RPI Kawade गट आणि मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार सुनील अण्णा टिंगरे यांचा प्रचाराचा नारळ 30 ऑक्टोबर रोजी फुटला आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं दुसऱ्याच दिवशी आम्ही प्रचाराला शुभारंभ केला. आमच्या कळसगावचं ग्रामदैवत श्री बापूजीबा महाराज यांच्या मंदिरामध्ये आम्ही नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला आणि जे मतदारांना अपेक्षित असतं की उमेदवाराचं प्रतिनिधी प्रत्यक्ष आपल्या घरी आलं पाहिजे, आपल्याला भेटी घेतल्या पाहिजे, आपल्याला पत्रक उमेदवाराचं मिळालं पाहिजे आणि तोच धागा पकडून आम्ही प्रत्येक घरोघरी जाऊन आज प्रचार यंत्रणा राबवतोय आणि अत्यंत चांगला असा प्रतिसाद या प्रचाराच्या निमित्तानं आम्हाला जाणवतोय. कारण लोकांना जे अपेक्षित आहे की बाबा एक चांगला चेहरा एक आमदार म्हणून आपल्याला मिळाला पाहिजे, एक सुशिक्षित आमदार आपल्याला मिळाला पाहिजे, त्याचबरोबर ज्याला लॉंग विजन आहे, दूरदृष्टिकोन आहे आपल्या मतदारसंघाच्या विकासाचा, असा चेहरा म्हणून ते सुनील अण्णाकडे पाहिलं जातं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे तर कार्यकर्ते तुमच्याबरोबर कार्य करतातच, पण भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांचा म्हणजे रिस्पॉन्स कसा आहे तुम्हाला?
अत्यंत सुंदर आहे, कारण महायुतीमध्ये आज महाराष्ट्रात आपण पाहतोय सगळ्या ठिकाणी प्रत्येक पक्षाचा उमेदवार एकमेकांना चांगल्या प्रकारे सहकार्य करतोय, मदत करतोय. आमच्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये पण वडगाव शेरीचे माजी आमदार जगदीशभाऊ मुळीक यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे शिवसेनेचे अध्यक्ष नाना भानगिरे असतील, अजय बापू भोसले असतील, त्याचप्रमाणे RPIचे अध्यक्ष संजय सोनवणे असतील, कवाडे गटाचे अध्यक्ष प्रकाश भालेराव असतील, या सर्वांच्या माध्यमातून त्या त्या पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतायत आणि त्या माध्यमातून प्रचार यंत्रणा चांगली सुरू आहे.
कॅमेरा पर्सन स्नेहा कुलकर्णीसह मी ब्युरो चीफ सतीश राठोड. धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.